महाभारतातली गोष्ट. पांचाल नरेश द्रुपदानं पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञाच्या ज्वाळांतून एक मुलगी बाहेर आली. तीच याज्ञसेना, अग्निसुता, पांचाली म्हणजेच द्रौपदी. अर्जुनाने स्वयंवरात droupadila जिंकले पण पाच पतींचे भाग्य तिच्या भाळी आले. पुढे अर्जुनाने श्रीकृष्णाची बहीण सुभद्रेशी विवाह केला. सुभद्रेला घेऊन अर्जुन इंद्रप्रस्थास आला. पण इंद्रप्रस्थाची साम्राज्ञी द्रौपदीच्या प्रेमात वाटेकरी सवत आली म्हणून ती अर्जुनाच्या स्वागताला आली नाही. ती रुसून आपल्या महाली बसली. तेव्हा श्रीकृष्ण आपली बहीण सुभद्रेला घेऊन द्रौपदीच्या महाली आले. सुभद्रेने द्रौपदीचे पाय धरले व droupadila आपली थोरली बहीण मानले. श्रीकृष्णानेही त्यावेळी droupadila वचन दिले, जशी सुभद्रा माझी बहीण तशीच तूही माझी बहीण. जेव्हा जेव्हा तू मला हाक मारशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या हाकेला धावून येईन. द्रौपदीनेही रुसवा सोडला आणि श्रीकृष्णाला आपला भाऊ मानले. पुढे एकदा पांडव परिवार द्वारकेला गेला. त्यावेळी श्रीकृष्णासह सर्व पांडव परिवार पतंगाचा खेळ खेळत होते. पतंग चढवण्याची चढाओढ करत असतानाच श्रीकृष्णाचे बोट पतंगाच्या दोरीने कापले. सुभद्रा आणि द्रौपदीही तेथेच होत्या. दोघींनीही ते पाहिले. तेव्हा श्रीकृष्णाच्या कापलेल्या बोटाला बांधण्यासाठी चिंधी आणायला सुभद्रा राजवाड्याकडे धावली. पण द्रौपदीने क्षणाचाही विलंब न लावता आपल्या भरजरी शालूचा पदर फाडला आणि श्रीकृष्णाचे कापलेले बोट आपल्या पदराच्या चिंधीने बांधले. या घटनेने द्रौपदी श्रीकृष्णाचे भावाबहिणीचे नाते आणखीनच घट्ट झाले आणि आपल्या पाठच्या बहिणीपेक्षा droupadila श्रीकृष्णाचे बंधुप्रेम लाभले. पुढे पांडव हस्तिनापुरात द्यूतक्रीडेमध्ये हरले. कौरवांनी द्रौपदीचे वस्त्रहरण सुरू केले. त्यावेळी द्रौपदीने श्रीकृष्णाला हाक मारली. श्रीकृष्णाला द्रौपदीने बोटाला बांधलेल्या त्या चिंधीचे उपकार वाटत होते. त्या उपकाराची परतफेड करण्याची हीच योग्य वेळ होती. दुःशासनाने द्रौपदीच्या साडीला हात घातला पण ती साडी अमर्याद वाढतच गेली. शेवटी दुःशासन थकून गेला पण द्रौपदीचे वस्त्र अमर्याद वाढतच राहिले. अशा प्रकारे श्रीकृष्णाने आपल्या बहिणीला दिलेले वचन पाळले. याच रक्ताच्या नात्यापेक्षा हृदयाने जोडलेल्या भाऊ बहिणीच्या नात्याचे स्मरण करून देणारा सण म्हणजेच rakshabandhan. म्हणूनच आचार्य अत्रे आपल्या गीतामध्ये लिहितात, रक्ताच्या नात्याने उपजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खूण. धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, प्रीती जी करीती जगी लाभाविन.